तर एक महत्त्वाची बातमी, कोल्हापुरात वाहत्या पाण्यामध्ये एक रिक्षा उलटली आहे. नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुराचं पाणी आलं होतं आणि पुराच्या पाण्यात या रिक्षाचा हा अपघात झालेला आहे. ही मालवाहतूक करणारी रिक्षा आपण बघतोय कशा पद्धतीनं या पुराच्या पाण्यातच उलटली आणि यावेळेस ही रिक्षा चालवणाऱ्या जो चालक होता त्याला बाहेर काढण्यात आलेला आहे. चाक खड्ड्यात अडकल्यामुळे या रिक्षाला अपघात झाला. नृसिंहवाडीकडे जाणारी रिक्षा जी आहे ती या पुराच्या पाण्यात उलटलेली आहे. सध्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी खड्ड्यांचं रस्त्यावर साम्राज्य आहे आणि अशाच खड्ड्यामध्ये ही रिक्षा आदळली गेली आणि या पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ही रिक्षा कशा पद्धतीने पलटली आहे त्याची ही दृश्य. वाहत्या पाण्यामुळे रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत आणि हा रस्ता वाहतुकीसाठी बंदही करण्यात आला होता. मात्र काही अतिउत्साही वाहनधारक जे आहेत ते वाहनचालक जे आहेत ते या वाहत्या पाण्यातून ये जा करतानाही दिसत आहेत. त्यातूनच ही तीन चाकी रिक्षा जी आहे ती इथं आली आणि ती पलटी झाली आणि हा अपघात झाला.